नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये स्वागत. मावळ तालुक्यातील कुसगाव खुर्द येथे टोणगा रेड्यानी चारण्यासाठी शेतकऱ्यांनी त्याला डोंगराच्या भागात नेला असता याच रेड्यानी शेतकऱ्याच्या डोक्याला, छातीला गंभीर जखम करून जागीच त्या शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. तर या ठिकाणी त्यांच्या घरातील कुटुंबीय आहेत, कुटुंबियाकडनं जाणून घेऊ. त्यांच्याकडं लहान मोठ्या 25 म्हशी आहेत. त्यामध्ये स्वतः शेतकऱ्यांनी बाटलीनं दूध पाजून हा टोणगा रेडा मोठा केला आणि 2 वेळा या शेतकऱ्यावर हा रेडा धावला होता. तेव्हाच त्यांनी निर्णय घेतला होता की ह्याला विकून टाकायचा, पण शेवटी काळाने घाला घातला. आज यामध्ये जे शेतकरी आहेत त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि या घटनेने परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे की प्राण्याला एवढं पोटच्या लेकराप्रमाणे सांभाळून शेवटी त्या प्राण्याकडनं या शेतकऱ्याचा घात झालेला आहे. काय नाव तुमचं आणि काय सांगाल, कशी परिस्थिती झाली?
मी काळूराम पांडुरंग लालगुडे, त्यांचा आज मृत्यू झालेला पांडुरंग नामदेव लालगुडे माझे वडील. हे नेहमीप्रमाणे रोज सकाळी आपल्या धारा वगैरे काढून 8 वाजता नाश्ता वगैरे करून आपला जो गुरांचा जो हे म्हणजे पूर्ण 12ही महिने आमची गुरं रानामध्ये चरायला जात असायची. तर काल या निमित्त असं झालं की आता गेले एक 10-15 दिवस झालं थोडा तो त्यांच्या अंगावरती थोडा धावून आला होता. तरी पण मी वडिलांना बोललो होतो आपण याला देऊन टाकू, तर देऊन टाकू. तर वडील बोलले की थोडा एक महिनाभर थांब, नंतर ना आपण देऊ, आपल्या पण अजून थोड्या म्हशी बाकी आहेत, त्यामुळे आपण थोडे दिवस ठेवू. तर काय ऐकलं नाही. त्यामुळे निमित्त काल एक असा वेळ आला की 8 वाजता त्यांनी घरी नाश्ता वगैरे केला व कालच फक्त भाऊला म्हणलं की त्याला थोडी नाही का धावते म्हणून एक थोडी रस्सी बांध त्याच्या वेसणीला. ती रस्सी बांधली असताना तर ते वरती गेले. वरती मुसळधार पाऊस चालू होता, तर म्हशी डायरेक्ट इथं न चरता डायरेक्ट वरती गेलं झाडीमध्ये. झाडीमध्ये गेले तर आम्ही पण घरीच होतो. घरी होतो तर ते नंतर ना मला एक गाडी घ्यायला आली म्हणून मी आपलं माझ्या कामानिमित्त तिकडे गेलो होतो. तर इथं एक आपले आदिवासी लोक वरती राहणारी आहेत, ती वरती त्यांचे एक दोन लेडीज गेल्यावर नंतर जाता जाता त्यांना ते पाण्यात आढळलं, थोडं आढळलं तर ते खाली पडलेले होते जाळीमध्ये पडलेले होते. तर त्यांच्या मग मुलांनी त्या गावातल्या मुलांना फोन केला. मला एक कर्मचारी म्हणून आमच्या गावातले संदीप लालगुडे त्याचा फोन आला. नंतर ना ते मंगेश वाघमारेचा फोन आला की असं असं झालं म्हणून. तर नुकताच मी लगेच मित्रमंडळींनी ॲम्ब्युलन्सवाल्यांना फोन केला. तिथून पुढे मी 108 नंबर ॲम्ब्युलन्सवाल्याला पण कॉल केला होता. त्यांनी सुद्धा म्हणलं की ॲड्रेस सांगा. तर ॲड्रेस सांगितला तर अगोदरच मग नंतर इथं म्हणलं की बा हालचाल काहीच नाही आहे. तरी पण मी विकेश मुथा डॉक्टर यांना पण संपर्क साधला. ते पण म्हणलं की तुला लवकर काय असेल ते अशा परिस्थितीत घेऊन ये. घेऊन ये तर त्यांनी ॲम्ब्युलन्समध्ये चेक केलं, तिथं घोषित केलं की काय हे नाही आहे. त्यामुळं मग आमचं पण असं की एक आमच्या घरामध्ये म्हणजे घरामध्ये नाही तर गावामध्ये पण कुणी पण स्वाभाविक आमच्या म्हणजे कुटुंबाची एवढी हानी झालेली आहे की असं म्हणायचं की अजून 25-30 वर्ष आमच्या वडिलांना काही धक्का पण नव्हता. असं त्यांची तब्येत पण अशी तंदुरुस्त होती, आजार नाही, काय नाही, काय नाही. म्हणून साठी आमचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे.
हे फक्त आणि मी एवढा जीव लावला की बाटलीने दूध पाजले त्याला, अंडी नका म्हणू काही नका म्हणू, स्वतः हाताने पाजलेत. एवढा त्याचा सांभाळ केलाय. आणि स्वतः म्हशीला सुद्धा, आईला सुद्धा पित नव्हता, बाटलीने पाजून त्याला जगवलाय. आणि त्याने आज आमच्यावरती एवढा घाला घातलाय. हेच म्हणून साठी आम्ही एक निर्णय घेतला, त्याला आम्हाला ठेवायचं ना, आम्हाला तिकडं काय भेटू नाही तर नाही भेटू, आम्ही त्याच्या पण त्याला आम्ही देऊन टाकलाय तिकडे. हा, बस एवढंच मी बोलून थांबतो.
तर या ठिकाणी ज्यांचा मृत्यू झाला पांडुरंग नामदेव लालगुडे, वय वर्षे 59, शेती आणि दुग्ध व्यवसाय करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करणारे हे व्यक्ती गेल्यामुळे कुटुंबावर एक दुःखाचा डोंगर कोसळलेले आहे. त्यांचे या ठिकाणी पत्नी आहेत. मावशी, किती वाजता तुम्हाला कळलं हे?
आम्हाला कळाला 12 वाजता. एका माणसाने फोन केला, असं म्हातारा डोंगरामध्ये पडला, टोनग्याने मारला. मग खाली लोक आंबुलन्स बोलवायला गेली आणि म्हाताऱ्याला घेऊन गेला ॲम्ब्युलन्स मध्ये घालून.
तर त्यांच्या घरी हे दुःखद वातावरण आहे. त्यांचे असणारे कुटुंबीय हे दुःखद आहेत की त्यांच्यावर दुग्ध व्यवसाय आणि शेतीची धुरा होती. आज ते कुटुंबामधनं गेल्यानंतर एक दुःखाचा डोंगर कोसळला. काय सांगाल, काय नाव?
पहिलं जेव्हा त्यांनी जेव्हा मामांवरती आमच्या जेव्हा हल्ला केला तेव्हा आम्ही सगळी होतो घरातली, त्याच्यामुळं त्याला काही एवढं हे करता नाही आलं, त्याच्यामुळं आम्ही वाचू शकलो. पण काल आम्ही कोणीच नव्हतो, ते एकटेच होते, त्याच्यामुळं आम्ही नाही वाचू शकलो कालच्याला.
तर या कुटुंबाची मोठी हानी झालेली आहे. सरकारच्या वतीनं त्यांना मदतीचा हात देणं हे गरजेचं आहे. मावळचे आमदार सुनील शेळके यांनी या कुटुंबाला भेट देऊन यांना काय मदत देता येईल यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.